हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हा ब्लॉग आहे नागपंचमीच्या दिवशीचा, पण काही कारणांमुळे तो मला लवकर शेअर करता आला नाही. सकाळीच म्हणजे स्वयंपाक हा पुरणपोळीचा मी दुपारनंतर केला होता, परंतु सकाळच्या स्वयंपाकामध्ये चपाती भाजी ही करून घेतली आणि सकाळचं काही गडबडीत पीठ माझ्याकडून असंच मळलं जातं आणि त्यानंतर मग चपात्या करायच्या वेळेस ते मी व्यवस्थित असं मळून घेते. तर या इथे दोन भाज्या केल्या होत्या, एक पातळ आणि सुकी. त्यानंतर न चपात्या करत असताना साईच्या शाळेचं आवरून द्यायचं असतं किंवा मिस्टरांचा डबा भरायचा असतो. त्यानंतर न मग किचन वगैरे सगळं घासून घेतलं, कारण की मला परत पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता, त्यामुळे पहिली ती साफसफाई करून घेतली. आता म्हशी पाणी पाजून ह्याच्या बकरी सोडायच्या आधी ज्या लेंड्या आहेत त्या काढायच्या. तर या इथे आता आधी म्हशी पाणी पाजून घेते. आणि त्यातच आज श्रावणातला पहिला शुक्रवार आहे, म्हणजेच मी पहिल्यापासून वैभवलक्ष्मी मातेचं पूजा करते. तर या इथे सव्वा अकरा वाजता माझी घरातली सगळी कामे झाली होती. पूजा मांडायची होती, त्यामुळे फरशी वगैरे सगळं पुसून स्वच्छ असं केलं होतं. रोज तर असतंच, पण काय सणसुद्धा असला की वेगळंच असं वातावरण असतं. तर त्यासाठी लागणारं फळ आणायचं होतं, तर जवळच चिक्कूचं झाड होतं, तर तिथून हे चिक्कू घेऊन आले. आणि या चिक्कूचा आकार पण तुम्ही पाहू शकता कसा असा उभट आहे. आता या इथे पूजेची सगळी पूर्वतयारी करून घेतली, म्हणजे पूजा मांडायला सोपं जातं. तर हा जो गणपती आहे तो मला लग्नात आलेला आहे, तसेच अन्नपूर्णा देवीची मूर्तीसुद्धा आली. आणि हे जे खास यंत्र आहे ते माझ्या पप्पांनी मला आणून दिलं होतं. वैभवलक्ष्मी च्या पूजेसाठी लागणारं खास म्हणजेच जी लाल फुलं ती तर आमच्या घरामागच आहेत आणि विड्याची पाने लागतात, पण विड्याची पाने नसतील तर आपण आंब्याची पानंसुद्धा वापरू शकतो, कारण की गावाकडे सहजासहजी काही उपलब्ध लवकर होत नाही, बाहेर कोण गेलं तरच. तर या इथे मी आता पूजा वगैरे मांडून घेतली आणि मी नेहमी दुपारीच मांडते, एक तर बाराच्या आत किंवा बाराच्या नंतरनं, पण एकदम सकाळी सकाळी पण पूजा मांडणं होत नाही आणि संध्याकाळची तर नाहीच होत. तर या इथे पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर न मी जी कथा आहे तीसुद्धा वाचली आणि आरतीसुद्धा करून घेतली. यानंतर ना मी पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागले. आमच्या घरात सहा ते सात जण आहेत, त्याच्यामुळे अर्धा किलो किंवा त्याच्यापेक्षा जास्तीची डाळ मला घालावी लागते. डाळ घालेपर्यंत खिचडीसुद्धा करून घेतली. वैभवलक्ष्मीच्या उपवासाला मी इथून मागं काहीच खात नव्हते किंवा फक्त फळं खायचे, पण यावेळेस मला खावं लागलं, म्हणजेच खिचडी मी खाल्ली. त्यानंतर ना डाळसुद्धा अशीच आली होती, कारण की डाळ शिजताना भरपूर अशी आपली कामे होतात. एकदा डाळ शिजायला घातली की आपण बाकीची सुद्धा कामे करून घेतो.
तर यावेळेस सगळं काम करून पुरणपोळीचा अगदी सागर संगीत स्वयंपाक मी एकटीने केला होता. आणि त्यात तुम्ही म्हणताल एवढं काय, पण याच्या आधी पोळीसुद्धा म्हणजे पोळ्या फक्त लाटायच्या मी बाकी ठेवायचे किंवा भाजू वगैरे लाटायचे, पुरण वाटून द्यायच्या. पण यावेळेस सगळा स्वयंपाक मी एकटीने केला. इथे वाटणसुद्धा काढून घेतलं होतं. तर एक काम करता करता आपण अनेक कामे करून घेतो. तर यावेळेस चाळणीतच पुरण वाटलं, नाही तर बाकीच्या वेळेस आमचं पाट्यावर पुरण वाटलं जातं. आणि झालं असं होतं की डाळ माझ्याकडून व्यवस्थित शिजली नाही, त्याच्यामुळे जे चाळणीत पुरण वाटल्यानंतर ना थोडंफार राहिलं होतं, त्याला परत मी गुळाचं गूळ टाकून ते परतून घेऊन ते पुन्हा बारीक केलं. तर या इथे तुम्ही पाहू शकता आमटीला छान अशी तर्री आलेली आहे. आमटी एकीकडे होत होती तोपर्यंत तळणसुद्धा करून घेतलं आणि आता नैवेद्य करून घेतले. स घाई इतकी झाली होती, म्हणजेच उशीरसुद्धा झाला होता, त्यामुळे सगळं एकटीनेच करायचं, त्याच्यामुळे निवदसुद्धा थोडेसे फार करपले, तर ते तुम्ही समजून घ्या. तर आता नैवेद्य करून झाल्यानंतर ना पहिले नैव निवदाचं ताट तयार केलं आणि घरातल्या देवांना किंवा आसपासचे जे रानात देव आहेत त्यांना नैवेद्य दाखवला. वारुळाचा पण नैवेद्य काढून ठेवला. तर या इथे माझा सगळा स्वयंपाक तयार झाला होता, फक्त पोळ्या लाटायच्या बाकी होत्या. पण त्याआधी जो पसारा पडतो तो पहिला मी उरकून घेतला. ते म्हणजेच भांडी घासणे असो किंवा झाडलोट, कारण की संध्याकाळची वेळ झाली, मग झाडलोट करणं तर गरजेचाच आहे. तसेच भांडीसुद्धा घासून घेतली. तर सा साधारणतः मी एक वाजता स्वयंपाकाला लागले होते. असंच टाइमपास करता करता चार वाजेपर्यंत माझा सगळा स्वयंपाक झाला, फक्त पोळ्या लाटायच्या बाकी होत्या. त्यानंतर ना मला काही वारुळाला पूजा करायचं करायला जायचं नव्हतं. मग ज्या आमच्या शेजारच्या ताई वगैरे आहेत त्यांनी मला ही शूटिंग म्हणजे हा व्हिडिओ काढून दिला. तर त्यांनी देखील तिथे जाऊन पूजा केली, कारण की आमच्या वस्तीतल्या सगळ्याच जणी आहेत त्या सगळ्या सोबत जाऊन तिथे पूजा करतात. आणि जे आपण खेळ म्हणतो फुगडी वगैरे किंवा त्यांचे जुने खेळ त्यांनी तिथे खेळले. आणि खास करून त्या दिवशी पाऊस नव्हता, कारण की पाऊस असला तर असे खेळ खेळता येत नाही, कारण की वारूळ पण अगदी शेतातच असतं आणि तिथली माती काळी असते आणि पाऊस झाला तर अगदी चिखल होऊन जातो, त्याच्यामुळे व्यवस्थित खेळ वगैरे खेळता येत नाहीत.
तर बऱ्याचशा भागात वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. कुठे तळणाचे पदार्थ करत नाहीत, दिंड म्हणतात ते करतात, पण वेगवेगळी पद्धती प्रत्येक गावाची ती असतेच. आणि शेतात राहायला असल्यामुळे ठिकठिकाणी भरपूर मोठे मोठे असे वारूळ आमच्या इथे पाहायला भेटतातच. यानंतर या इथे सगळ्यांनी पूजा करून घेतली आणि ज्या पद्धतीने आपण ववसतो त्याच पद्धतीने लहायांनी लहायांनी इथे ववसलं जात ववसलं जाते एकमेकींना. त्यानंतर पारंपरिक जे खेळ आहेत ते देखील तिथंच खेळण्यात आले. त्यानंतर फुगडीसुद्धा खेळली. आणि माझ्या माहेरी कसं होतं की वारुळाला नागपंचमीच्या दिवशी कोणीतरी निवद दाखवून यायचं, पण भावाच्या उपवासाच्या दिवशी मात्र वारुळाची जाऊन आम्ही पूजा करायचो. आणि त्यानंतर घरापाशी रात्री दहा अकरा बारा वाजेपर्यंत खेळ हे खेळायचो. त्यानंतर मग मी पोळ्या करायला घेतल्या, कारण की मग सगळी कामे आवरली होती, फक्त जेवायचं बाकी होतं. आणि दिवसभर उपवास असल्यामुळे खिचडी जरी खाल्ली होती तरी भूक ही लागलीच होती. आणि फर्स्ट टाईम मी अशा एकटीने पुरणपोळीचा स्वयंपाक केला असेल, तो देखील छान झाला. पोळ्या देखील अगदी छान अशा फुगत होत्या. तर असा आता पुरणपोळी झाल्यानंतर ना मग लगेच एकेकाने जेवणसुद्धा घेतलं, पण उपवास होता त्यामुळे म्हटलं सातचा टाईम टाईम नंतर मग उपवास सोडला. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.